पहला कुछ होना चाहिए.
वा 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 डेप्युटी, तुमच्या अंगात नाना कळायत बर का. किरण आणि विशाल कुस्ती करा, कुस्ती करा. आणि पड्याला घुसलेले किरण. ओ बस बस, आता मात्र मिशनरी तापलेल्या. चला विशाल आणि किरण. दोन हजार तेराला युपीएससीचा निकाल लागला आणि एका आदिवासी समाजातला मुलगा क्लास वन अधिकारी झाला, डॉक्टर राजेंद्र भारूड. चार दिवसा चार महिन्यापूर्वी संतोष खडे नावाचा ऊसतोडी मजुराचं पोरग डीवायएसपी झालं. आई वडील माळेगाव कारखान्याला ऊस तोडत होते, डीवायएसपी ची गाडी घेऊनच गेलं आणि आई वडिलांनी छोटीशी झोपडी केली, ती उलगाडून टाकली.
का पहिलवान बोलतो बघा.
त्यानं पत्रकारांनी विचारलं, संतोष तुझा आदर्श कोण आहे? तर ती म्हटले, माझ्या आई आणि वडील, माझ्या आई आणि वडिलाच्या हातातला कोयता मला बंद करायचा. संतोष खाडे नावासारखं पोरग डीवायएसपी झालं एका ऊसतोडी मजुराचं. मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं. हो हो, पोकळा हात टाकू नका विशाल आणि किरण, विशाल आणि किरण पोकळा हात टाकूच नका. डावाच काहीतरी एखादं चॅनल बाहेर काढा की. चमत्कार असल्याशिवाय जनता नमस्कार घालत नाही. कुस्ती करा, पाठीमाग सरकूच नका.
हॅलो हॅलो, आपल्या या यात्रेमध्ये काल रथ झालेला आहे, आज मैदान बैलगाड्या आज भरगच्च कार्यक्रम सर्व यात्रा यात्रा कमिटीनं संपन्न केलेला आहे. आणि खरोखर या महादेवालाच काळजी, कित्येक वर्षाचं हे मंदिर ते वाईट पद्धतीनं त्या मंदिराची दुर्दशा झालेली होती. या मंदिराचा आज जीर्णोद्धार जो होतोय, जवळजवळ माझ्या अंदाजाप्रमाणे चार ते पाच कोटी, बरं का सर ऐका, या मंदिरासाठी चार ते पाच कोटी निधी शासनानं दिलेला आहे. हे मंदिर हाय असं परत उभं राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि यात्रेतून सगळं कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं गुन्ह्या गोविंदानं पार पडलेले आहे. सर्वांना, गावकरी मंडळींना, सर्व भागातील मंडळींना पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. किरण आणि विशाल अशी जबरदस्त लढत चालू आहे. दोघही धोका पत्करा तयार नाहीत. चला चला, भात्यातलं डाव काढा, भात्यातलं डाव काढा.
पडला किंवा पाडला याला जास्त फार महत्व नसतं, तुम्ही लढताय कसं याला जास्त फार महत्व आहे. महेंद्र गायकवाड आणि सिकंदर शेख अशी कुस्ती आली होती. सिकंदर शेख तर पराभूत झालता, पण महाराष्ट्राच्या हृदय सिंहासनावरती आरूढ झाला तो. आपण कुस्ती कसं करता हे हजार जनता जनार्दन बघताय. आपल्या नावाला लौकिकाला शोभेल अशी कुस्ती करा. विशाल भोंद आणि किरण भगत अशी लढत चालू आहे. चौदंडी, गर्दनखेच, पंजे की पकड, याच्या पुढे काय गाडी जाणार. याच कुस्तीनं पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास घडवलेला. अठराशे अठ्ठावन्नचा उठाव हा पैलवानांचा उठाव आहे. ज्या सत्य सूर्य मावत नव्हता अशा बलाढ्य सत्तेवरती पैलवानांनी दंड ठोपटला. एकोणीसशे बेचाळीसची क्रांती पैलवानांची क्रांती आहे. नेमजसी परत एकदा सागरा मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकर पैलवान होते. चापेकर बंधू पैलवान होते. यतीनदास नावाचा एक क्रांतिकारक पैलवान होता. स्वातंत्र्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार असे म्हणणारे बाळ गंगाधर टिळक पैलवान होते. तात्या टोपे पैलवान होते. किरण आणि विशाल कुस्ती करा. हजार वर्षापासून खेळला जाणारा हा कुस्ती खेळ आहे. आधी मानवाला आपला अन्न मिळवण्यासाठी कुस्तीच करावी लागली होती. त्रेतायुग, द्वापारयुग, सतयुग, आजचं कलियुग, चार युगात कुस्ती कला जिवंत आहे. बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, जैनशास्त्र घ्या, साईशास्त्र, अठरा पुराण हुंडाळा कुस्ती आढळते. कुस्ती करा, कुस्ती करा.
ठीक आहे. करा नाही का?
पुन्हा दोन्ही पलवान आमने सामने. कुस्ती चालू होऊन बत्तीस मिनिटं झाली.
वीस मिनिटं कमी.
खेमेची पकड घेण्याचा प्रयत्न किरण भगतचा.
शेवट आहे, शेवट झाला की आता.
अकरा वाजत आलेले आहेत. कातरखटावच्या इतिहासामध्ये इतका वेळ चाललेलं हे पहिलंच मैदान आहे. अकरा वाजत आलेले आहे.
त्याला म्हणा.
तरीही कुस्तीवरती प्रेम करणारे कोणी जागा सोडल्या का बघा. सगळ्यांना वाटतंय कुस्ती निकाली होणार आहे आणि तो क्षण बघूनच मी घराकडे जाणार आहे.
कुमठ्याची केंद्र आहे. कुमठ्याला
कुस्ती करा.
उद्या का परवा?
परवा
परवा.
विशाल बांधून पृथ्वीराज पाटलाची कुस्ती अं, गुरुसळ्याला.
ह्याची जावी.
हे नाही, पृथ्वीराज पाटील आणि विशाल बोंधू.
तू मागाचा
नाही नाही ह्यो आणि महाराष्ट्र केसरी तेव्हा नाही का?
शिव पृथ्वीराज पाटील.
दोघे गडे आता घामाघूम झालेत बघा. डोईच्या केसापासून अंगठ्याच्या नखापर्यंत बघा, दोघे गडे आता घामाघूम झालेत.
कुस्ती बिस्ती.
कुस्ती करा. किरण आणि विशाल कुस्ती करा. चौदंडी गर्दन केस पंजे की पकड. आता त्याच्या पुढे काय आहे का नाही? समोरासमोर अनेक डाव आहेत. एकेरी पट काढता तो दुहेरी पटाला घुसता येतं, हाती भरता येते, धोबी लावता येते, लुकंडाव करून ताबा घेता येतो. हजारो डाव समोरासमोर.
आणि कुस्ती आता गुणावरती घेतली जाते. आता काही मिनिटात कुस्ती निकाली होणार. कुस्ती गुणावरती चालू झालेल्या आहे. कुस्ती आता नाना चड्डी पकडायची का नाही, पाठीमागे सरकला तीन वेळाला तर प्रतिस्पर्धकाला विजय घोषित केलं जाणार.
आहे पाच मिनिट
त्या विशाल भोंदूलाही सांगा, विशाल
हो आहे. नाही आधी मदत केल्यावर मराठी कळत नव्हतो, इंग्लिश
किरण आणि विशाल पुन्हा आमने सामन्यात. आता कुस्ती गुणावरती आहे.
आहे पाच मिनिट.
खसच काढला कातर खटाव करा. कुस्त्या मात्र तगड्या घेतल्या, जोडी जोडा आणि तोडी तोड. मग तो हरियाणाचा असो नाही तर इराणचा असो, महाराष्ट्राचा असो नाहीतर दिल्लीचा असो. हो, आणि निकाल आणि गुणावरती किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी विजय. गुणावरती किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी, सातारा जिल्ह्याचा सुप्रसिद्ध बलवान, सह्याद्रीचा पहाडी पैलवान, कात्रजच्या आजच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात कातरखटाव मुक्कामी विजय झालेला. कात्रेश्वर यात्रेनिमित्त ऐतिहासिक भव्य आणि दिव्य मैदान आणि यामध्ये एक नंबरच्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विजयी. राजू बागलसेठ यांच्या वतीनं किरणसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कात्रेश्वर विद्यालयाचे सहशिक्षक सुहास सिंगारे सर यांच्या वतीनं उत्कृष्ट कामगिरीसाठी मला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद. या कुस्ती मैदानासाठी लाखमोलाचं सहकार्य करणाऱ्या सर्व वस्ताद पैलवान मित्र आणि बाहेरून आलेले पंच मंडळींनी लाखमोलाचं सहकार्य केलं, त्यांचं मनापासून धन्यवाद. भाऊसाहेब मोरे साहेब सांगतात इकडे तिकडे खुर्च्या नेलेल्या इथं आणून द्या,
हॅलो हॅलो हॅलो
इकडे तिकडे खुर्च्या नेलेल्या इथं आणून द्या म्हणतात.
हर हर.